यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील अंबोली येथे मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री केल्या जात आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या अंबोली येथील महिलांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक देत एस पी कुमार चिंता यांना निवेदन देत सुरू असलेली अवैध दारू विक्री तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष क्रांती राऊत यांच्या नेतृत्वात ही धडक देण्यात आली.
गावठी दारू आंबाळी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ इथली आमची गावठी दारू बंद झाली पाहिजे. आमचं आमचं गाव हे तीर्थक्षेत्र आहे, महानुभावपंथी देवस्थान आहे. आमच्या इथं येणार जाणार सद्भक्त मंडळी आहेत आणि दारू पिणारी मंड मंडळी त्या ठिकाणी सद्भक्त मंडळींना त्रास देते, गावातील महिलाला त्रास होतो. त्या उद्देशानं आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला जम जमादाराला विनंती केली, पण जमादारानं कोणत्याही प्रकारचे ॲक्शन न घेता हप्ते घेऊन त्या ठिकाणी त्या दारूला सर्रासपणे चालू ठेवलं. त्याच्यामुळं आम्हाला नाईलाजास्तव ना नाईलाजास्तव आम्हाला या ठिकाणी येण्याचं काम पडलं आणि आम्ही ताईंना विनंती केली आणि या ठिकाणी आम्हाला अधीक्षक साहेबांची भेट घडून आणायची आहे आणि त्याच्यावर त्वरित कारवाई करून दारूबंद आमच्या इथली कायमची झाली पाहिजे आणि आमच्या इथं सौख्य नांदलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही इथं.
काय नाव आहे आपलं?
मंगेश यादव कुळे.
आणि उमरखेड ता- तालुक्यातील पोफाळी गावचे सगळ्या अ, महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आणि क- त्यांचे सरपंच सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, मेंबर सुद्धा आलेले आहे या ठिकाणी. त्यांनी गावाचा हा ग्रामपंचायतचा ठराव सुद्धा आणलेला आहे, निवेदन सुद्धा आणलेलं आहे. आज शंभर किलोमीटरवरून आमच्या या महिला मंडळी न्याय मागण्याकरिता माननीय पोलीस अधीक्षकांकडे आम्ही सगळेजण आलेलो आहोत. कालच मला फोन आला अविनाशजींचा, आमचे ते पदाधिकारी आहेत तिथे, यांचे भाऊ आहेत. त्यांनी मला सांगितलं की या गावामध्ये, आंबोळी गावामध्ये अतिशय महिला त्रस्त आहे, हातभट्टीची दारू चालू आहे. एवढेच नाही तर लहान लहान पोरं सुद्धा दारू प्यायला लागलेले आहेत आणि या बायांचे संसार आता रस्त्यावर आलेले आहेत. हं? अनेक लोक मेले सुद्धा आहेत आणि रोज हातावर खाऊन पानावर खाणारे ही सगळी महिला मंडळी आहे. अर- अर्धे पैसे दारूमध्ये घालवतात, अर्धे पैसे सुद्धा या बायांना भेटत नाही. या मोलमजुरी करणाऱ्या बाया एवढंच नाही तर यांना घरी मारहाण सुद्धा अनेक महिलांना होते, शिवीगाळ होते, यांचे पैसे सुद्धा अ, घेतले जातात. आणि याच्यासाठी न्याय मागण्याकरता आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षकांकडे आलेलो आहोत. या गावची दारू संपूर्णपणे बंद झाली पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, दारूवाल्यांवर कारवाई न करता जे दारूच्या विरोधात एल्गार उठवत आहे, जे दारूच्या विरोधात आवाज उठवत आहेत, जे महिलांना न्याय मिळवण्यासाठी पुढे येत आहेत, अशा लोकांवर तुम्ही गुन्हे का दाखल करता? याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि दुस तिसरी गोष्ट, यांच्यावर जे गुन्हे लावलेले आहेत ते चुकीचे आहेत, ते गुन्हे मागे घेतले गेले पाहिजे आणि दारू जे अवैधपणे विकतात त्यांच्यावर गुन्हे नोंद झाले पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. दारू बंदी.